नमस्कार मित्रांनो, नुकतीच BMCची म्हणजेच बृहन्मुंबईची 426 घरांची सोडत जाहीर झालेली आहे आणि त्याची माहिती पुस्तिका देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि अर्ज प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. आता या माहिती पुस्तिकामध्ये ज्या काही किमती दिलेल्या आहेत त्या बघून तुम्हालाही नक्कीच प्रश्न पडू शकतो की खरंच ही घरे सर्वसामान्यांना परवडणारी आहेत का? आता नेमकी ही घरे जवळपास 55 लाखांपासून ते 1 करोडपर्यंत आहेत. तर नेमकी कोणत्या एरियातील घरांना किती किमती आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. या अशा प्रकारे ही माहिती पुस्तिका देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेमधील सदनिकांसाठी जे दरपत्रक आहे ते इथे तुम्ही पाहू शकता. इमारत क्रमांक 2, वाढवण कांदिवली येथील घरांची किंमत आहे 63,77,000 ते 82 लाखापर्यंत याच्या किमती आहेत आणि याचा कार्पेट एरिया आहे 33.33 स्क्वेअर मीटर ते 40.92 स्क्वेअर मीटरपर्यंत, म्हणजे जवळपास 350 ते 400 स्क्वेअर फूटच्या आसपास याचा कार्पेट एरिया असणार आहे आणि त्याच्या किमती 63 लाख ते 82 लाखाच्या दरम्यान असणार आहे. रेडी रेकनर दर सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर मंडपेश्वर येथील वैभव सोसायटीमधील जे फ्लॅट उपलब्ध करण्यात आलेले आहेत, येथील फ्लॅटची किंमत देखील 66 लाख रुपये इतकी आहे. त्यानंतर भायखळामधील जी प्रेस्टीज जसदान बिल्डिंग आहे, येथील जो फ्लॅट असणार आहे त्याचा दर जो आहे तो सुमारे 1 करोड रुपयांच्या आसपास आहे आणि इथे उपलब्ध सदनिका असणार आहेत 42 इतक्या. आणि इथलं तुम्ही रेडी रेकनर दर बघू शकता, 2,78,000 इतका रेडी रेकनर दर आहे. त्यानंतर कांजूर मुंबई इथे आदी अल्लूर इमारतीमध्ये एकूण 27 सदनिका आहेत आणि याच्याही सरासरी किमती ह्या 1 कोटीच्या आसपासच आहेत. त्यानंतर मरोळमध्येही गोरेगाव, पहाडी गोरेगाव येथे जे फ्लॅट अवेलेबल आहेत त्याच्याही किमती 54 लाखापासून 1 करोडच्या दरम्यान असणार आहेत. तर हे दरपत्रक दिलेले आहेत आणि यानुसार तुमचं बजेट पाहूनच तुम्ही अर्ज करायचा आहे. तर नक्कीच हे महाग वाटू शकतात, परंतु मुंबईसारख्या ठिकाणी आणि तेही गोरेगाव, भायखळा असेल, कांदिवली असेल, अशा ठिकाणी जर तुम्ही फ्लॅट घ्यायला गेला तर येथील दर देखील अतिशय जास्त आहेत. त्यामुळे या फ्लॅटच्या किमती देखील जास्त दिसत आहेत. तर नक्कीच तुम्ही जर अर्ज करणार असाल तर तुमचं बजेट आधी ठरवून घ्यायचं आहे आणि त्यानुसारच अर्ज करायचा आहे. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण अर्ज प्रक्रिया, त्याचबरोबर यासाठी कोणत्या स्कीमसाठी कोण पात्र आहे, त्याची पात्रता काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.